ऑर्गन डोनेशनबद्दल जसं की ब्लड डोनेशनची जितकी अवेअरनेस आहे, एवढी नाही आहे ऑर्गन डोनेशनबद्दल. तर त्याबद्दलची जी विषमता कमी करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला आहे आणि रुरल डेंटल कॉलेजच्या स्टाफनी आणि विद्यार्थ्यांनी खूपच चांगला प्रतिसाद आम्हाला दिला आहे आणि त्यांनी ऑलमोस्ट सर्वजणांनी ऑर्गन डोनेशनचे फॉर्म भरून दिले आहे.
अवयवदानाविषयी खूप जणांच्या मनामध्ये संभ्रम असतो, त्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगणार?
तर या संदर्भामध्ये मी असं सांगेल की बेसिकली 10-15 वर्ष अगोदर असं होतं की दान म्हणून एक नवीन कन्सेप्ट, जसा रक्तदानाचा कन्सेप्ट आला होता नवीन, तो त्यावेळेस आपल्याला नवीन, पण आता एक ऑर्गन डोनेशनचा कन्सेप्ट हा नवीन वाटतोय. पण रक्तदान आता हे एवढं कॉमन झालंय, आपण बघू शकतो. त्याविषयी समाजामध्ये खूप जास्त फोबिया होता रक्तदानाचा, पण आता आपण शिवजयंतीला असो किंवा कोणत्या कार्यक्रमात असो किंवा स्वतःच्या बड्डेला असो, आपण स्वतःचं रक्तदान करतो. त्याचप्रमाणे अवयवदान पण हेच एवढं सिंपल प्रक्रिया आहे. रक्तदान तर आपण जिवंतपणी करतो, पण ऑर्गन डोनेशन आपण मेल्यानंतर करू शकतो. मेल्यानंतर पण आपलं हृदय कुणाच तरी शरीरामध्ये जिवंत राहू शकतं. हे इतकी अवयवदान इतकं हे श्रेष्ठ दान आहे. तर रक्तदानाविषयी जसा फोबिया कमी झाला, हळूहळू आमची टीम सर्व आजूबाजूच्या नांदेडचे कॉलेज कव्हर करणार आहे आणि जो फोबिया ऑर्गन डोनेशनचा आहे तो कमी करणार आहे.